आपलं सोशल मीडियावर कशी प्रसिद्धी होईल या उद्देशाने त्या सन्माननीय त्या खुर्चीचा अपमान व्हावा या अनुषंगाने त्या मांजरपीठ मांजरपाट म्हणतात ना, ते तो त्यांना गुंडाळण्याचा प्रयत्न आहे. आज मांजरपाट गुंडाळणं म्हणजे त्या वैद्यकीय अधीक्षक जो हजार एक कर्मचाऱ्यांचं तिथे प्रतिनिधित्व करतो, 2 ते 2,500 रुग्णांचं दररोज हे करतो, मग त्या ठिकाणी तो अधिकारी आहे म्हणून आज आपण एकत्र उभं नाही, तो एक आपला सहकारी अधिकारी कर्मचारी आहे. यापूर्वी सुद्धा एकदा अशीच घटना घडली होती जी अभियंत्यांच्या बाबत होती, त्यावरही आपण एकत्र आलो आणि भविष्यातही अशी घटना कोणासोबतही घडू शकते. ते किमान आपण जनतेचे सेवक म्हणून, मी कोण चुकीचं केलं आहे कोण बरोबर केलं या उद्देशात आम्ही पण सुद्धा जनतेचे सेवक आहोत, तर आमचाही परिवार आहे, आम्हालाही भावना आहे, तर किमान एक नियमानुसार आमच्याकडे तक्रारी करा, त्यानंतर जर कारवाई नाही झाली तर तुम्ही वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे तक्रारी करा, पण असे काही स्टंटबाजी करून त्या पदाचा आणि त्या खुर्चीचा अपमान करू नका. आज जो ग्रॅज्युएट नाही झालेला माणूस असतो, 10वी 12वी झाला, तो संबंधित अधिकाऱ्याची तो अवहेलना करतोय, काय प्रसिद्धी पाहिजे. आम्ही कोणत्याही पक्षाला विरोध करत नाही, पाठिंबाही देत नाही, आम्ही शासकीय कर्मचारी म्हणून एकत्र आहोत आणि एकत्र राहणार ही भूमिका आज इथे सगळे उभे आहेत ते दाखवून देतो.
जनरल हॉस्पिटल वाशी येथे सन्माननीय डॉक्टर राजेश म्हात्रे सर यांच्या बाबतीत जो प्रकार झालेला आहे तो खरोखर या ठिकाणी निंदनीय आहे. डॉक्टर राजेश म्हात्रेच्या बाबतीत बोलायचं झालं तर सर्व कर्मचाऱ्यांवर, तिथल्या कर्मचाऱ्यांवर प्रेम करणारा माणूस आणि नुसतं कर्मचाऱ्यांवरच नाही तर दैनंदिन त्या ठिकाणी असणारी जी OPD असेल, जे IPD असेल, त्या रुग्णावरही तेवढ्याच प्रमाणामध्ये प्रेम करणारा आणि <clears throat> त्या पेशंटच्याबद्दल सन्मान आणि त्या पेशंटला कशा चांगल्या प्रकारे माझ्या हातून सेवा घडावी ही दररोजची त्यांची भूमिका असते. अशा माणसांबद्दल या ठिकाणी जो कालचा जो प्रकार घडला तो खरोखर या ठिकाणी निंदनीय आहे. मी या गोष्टीचा आपल्या सर्वांच्या वतीने या ठिकाणी निषेध व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
कालच्या घटनेचा म्हणजे विरोध म्हणून FRU येथे सकाळी 9:30ला आम्ही गेलो आणि ते तर कोणाला आम्हाला न सांगता, आम्ही कर्मचाऱ्याला कोणाला सांगितलं नाही काळ्या फिती लावा बोला, फक्त रात्री ग्रुपवर जे चाललं होतं त्याच माध्यमातून FRUमधल्या सगळ्या लोकांनी जवळपास 99% लोकांनी आपली सेवा सोडून ते गेटवर आले. गेटवर आम्ही 15 मिनटंच केलं, कारण 15 मिनटं आंदोलन का केलं आम्ही की सगळ्या आरोग्यसेवा हँगअप होऊ नये, आपण कर्मचारी म्हणून आपला कोणालाही नागरिकांना, नवी मुंबईत राहणाऱ्या नागरिकांना, आपणही नवी मुंबईत राहतोय, नवी मुंबईत राहणाऱ्या नागरिकांना कोणत्याही सेवेत बाधा येणार नाही, कोणाला अडचण येणार नाही, कारण रुग्णसेवा ही महत्त्वाची सेवा आहे. आता काही लोकांना कळालं नाही रुग्णसेवा महत्त्वाची आहे, काही लोकांना वाटलं की ती महत्त्वाची नाही आहे. तर राजेश म्हात्रे साहेब नंतर आम्ही तिथं गेल्यानंतर आम्ही म्हात्रे साहेबांच्या कॅबिनमध्ये गेलो, तिथं डॉक्टर जवादे साहेब आलेले होते. तर सांगण्यात येतं की तुम्हाला सगळ्यांना माहीत असावं, डॉक्टर जवादे साहेब बोलले, आम्ही जवादे साहेबांना सगळ्या कर्मचारी एकच केली की आम्ही इथून जाणार नाही हॉस्पिटल, आज आम्ही सेवा देणार नाही. पण शेवटी कसं असतं, आपण कर्मचारी आहे, सेवा द्यायलाच पाहिजे, आपलं काम आहे. कारण तिथं आपले पण नातेवाईक असतील, उद्या कोणाचे असतील ते आपलेच नातेवाईक समजतो आपण, कारण एवढ्या जीव तोडून आपले एक त्यात अहिल्यानगरची एक महिला आलेली, ती महिला बोलली की या महापालिकेत मी अहमदनगरहून इथे येते, अहिल्यानगरहून इथे येते, कशासाठी येते की इथची आरोग्य सेवा खूप चांगली आहे, इथचे कर्मचारी खूप चांगले आहेत. त्या माऊलीनी 5 मिनटं भाषण केलं, मग आम्हाला ते भाषण करायची सुद्धा गरज पडेल नाही की लोक आपली पोचपावती देतात. आणि आपण या शहरातले नागरिक जर आपल्या अधिकाराला, आणि ठीक आहे जे त्या कर्मचाऱ्यांनी केलं असेल, चूक असेल तर चुकीला पण पर्याय आहेत ना, चूक आहे त्याची त्याला शिक्षा द्यायला प्रत्येक एजन्सी प्रत्येक स्तरावर काम करते. त्याच्यामुळं कोणी कायदा हातात घेऊन मी मोठा आहे हे दाखवण्याचा कोणी प्रयत्न करू नका. आम्हाला कोणत्याही आम्ही संघटना म्हणून जरी इथं आलो नाही किंवा आलो असेल तरीही कोणत्याही पक्षाला आम्ही विरोध करणार नाही, कोणत्याही पक्षाला आम्ही समर्थन पण करत नाही. पण तुम्ही कर्मचारी म्हणून आम्हालाही तेवढीच भावना आमच्या समजून घ्या. आम्हालाही घर आहे, दार आहे. आम्ही कोणताही कर्मचारी महापालिकेला 8 तास काम करत नाही, इथं 12 तास 10 तासाच्या वरती काम करतात. ही सगळ्यांनी भावना समजून घ्या. आम्ही यासाठी सगळ्यांना महापालिकेत राहणाऱ्या नागरिकांना आम्ही विनंती करतो की आम्ही कर्मचारी आहेत, तुम्ही ट्रस्टी आहेत महापालिकेचे, अरे पण तुम्ही एक आम्हाला तसं वागवा ना की तुम्ही आम्ही ज्या सेवा देतो तुम्हाला ज्या सेवा घ्यायच्या आहेत त्या सेवा कशा घ्यायच्या, तुम्ही दादागिरी करून घेणार का? तर यासाठी काल जे म्हात्रे साहेबावर प्रसंग झाला, म्हात्रे साहेब म्हणजे आपल्या सगळ्यातला देव माणूस आहे. म्हात्रे साहेब नुसतं तिथं डीनच्या भूमिकेत काम करतात, ते स्वतः ऑपरेशन पण करतात. तर कर्मचारी अक्षरशः डोळ्यातून पाणी काढत होते. म्हात्रे साहेबांवर जो कालचा प्रसंग झाला ना, तर आम्ही डोळ्याने बघितलं की कर्मचारी अक्षरशः रडत होते की कालचा प्रकार जो झाला, ठीक आहे, जी चूक असेल त्या ज्यांनी चूक केली असेल त्याला शिक्षा द्यायलाच पाहिजे. आम्ही चुकीचं समर्थन कधीच करणार नाही, पण अशी चूक तुम्ही आम्हाला तरी वरिष्ठांना काय दाखवता? खालची फोर्थ क्लासने काम केलं, तो पण कंत्राटी कामगारांनी केलं, तुम्ही त्याची चूक आम्हाला नका शिक्षा देऊ. एवढंच आम्ही सगळ्यांना महापालिकेच्या म्हणजे कर्मचाऱ्याच्या वतीनं सगळ्यांना विनंती करतो की तुम्ही स्वतःच्या प्रतिनिधीसाठी असं करू नका.
म्हणजे जो रुग्णालयात जो आहे ना आपलं यांत्रिकी पद्धतीने साफसफाई, त्याचा जो कर्मचारी आहे, त्याचा तो कर्मचारी आहे, त्याच्याकडून चूक झाली, बरोबर? आणि चूक झाली आणि डॉक्टर म्हात्रेंनी त्याच्यावर इमिजिएट ॲक्शन घेतलेली, जेवढं मला कळलं तेवढं. पण त्याच्यानुसार जो काही व्हिडिओ नंतर संध्याकाळी पाहिला गेला, म्हणजे तुम्ही जर बघितला असेल व्हिडिओ, तर तो व्हिडिओ पाहिल्यावर अक्षरशः अंगावर शहारे येतात की, आणि खूप वाईटही वाटतं की बाबा आपल्या अधिकाऱ्याच्या बाबतीत असं होऊ शकतं आणि असं झालं.
आणि डॉक्टर राजेश म्हात्रेंबद्दल सांगायचं झालं तर मागचे 3 वर्ष, मला वाटतं 3 ते 4 वर्ष त्यांना सर्वात जास्त कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया करणाऱ्या डॉक्टरांचा मान देऊन त्यांना सन्मान केलेला आहे, बरोबर ना, जर मला आठवत असेल तर. त्यामुळे ते कुटुंब नियोजन आपलं फॅमिली प्लॅनिंगच्या ह्याच्यामध्ये बेस्ट आहेत ते, बेस्ट डॉक्टर. आणि MS म्हणून पण त्यांनी आतापर्यंत स्वतःला प्रूव्ह केलेलं आहे. त्यामुळे हे जे झालं अत्यंत महत्त्वाचं. आज जे पॉझिटिव्हिटी बघायला मिळाली सगळ्यांमध्ये की सगळे डिपार्टमेंट एक आले, म्हणजे फक्त आरोग्याचाच प्रश्न आहे त्यामुळे आम्ही येणार नाही, आमचा विषय नाही असं न होता आपण सगळेजण जे एकत्र आलो ही एकी कायम असावी, कळलं. आणि संगनमतानेही प्रॉब्लेम सॉल्व्ह करता येतात. कर्मचाऱ्यांच्या चुका, कर्मचाऱ्यांकडून चुका होतात, अधिकाऱ्यांकडून पण चुका होतात. असं नाही की सगळेच कर्मचारी चुका करतात, अधिकारी चुका करत नाहीत. अधिकाऱ्यांकडून पण चुका होतात, पण त्या संगनमताने एकत्र बसून सॉल्व्ह करण्याचाही मार्ग आहे. तो मार्ग सगळ्यांनी अवलंबावा असं मला वाटतं. आणि या खरंच गोष्टीचं जो काही व्हिडिओ पाहिला त्याचं मला खूप दुःख झालं, खूप वाईट वाटलं. आणि असं कोणाच्याही बाबतीत होऊ नये एवढी फक्त मी प्रार्थना करते आणि या गोष्टीचा 100% निषेध करते.